नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनल मी स्वागत करतो. तर बघा, तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की P I C T Pune Institute of Computer Technology या कॉलेजमध्ये मॅनेजमेंट थ्रू, ठीक आहे, इन्स्टिट्यूट लेवल जे काय ॲडमिशन्स होतात, तब्बल एकशे सतरा ॲडमिशन्स अवेलेबल आहे. ठीक आहे, मी कुठूनच नाही सांगत आहे, बघा सगळं ऑफिशियली राहणार आहे. बघा, सर्वप्रथम तर जो काही सीट मॅट्रिक्स पहिला, दुसरा, तिसरा कॅप राऊंडसाठी होता, तर बघा जसं की P I C T college unaided autonomous आहे, म्हणजे प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे. ठीक आहे, म्हणजे याला जो काही रन करतो not government, ठीक आहे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे बघा stream wise, okay, course wise बघा इन्स्टिट्यूट सीट्स अवेलेबल तुम्हाला या पी डी एफमध्ये दिसते. बघा फोर्टी एट इन्स्टिट्यूट सीट्स आहे कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी. ठीक आहे, आफ्टर that information टेक्नॉलॉजीसाठी थर्टी सिक्स, ठीक आहे, म्हणजे वीस पर्सेंट हे जे काही सीट्स राहतात त्या मॅनेजमेंट थ्रू जातात. आफ्टर that artificial इंटेलिजन्ससाठी बारा, ठीक आहे, आफ्टर जो काही कोर्स आहे इलेक्ट्रॉनिक्ससाठी फोर्टी एट, ठीक आहे. तर या ज्या काही सीट्स आहे, ज्या काही इन्स्टिट्यूट सीट्स आहे, म्हणजेच मॅनेजमेंट कोट्या थ्रू या सीट्स भरतात. ओके, असं नाही की मॅनेजमेंट कोट्या थ्रू या सीट्स भरत आहे म्हणजे तिथं कट ऑफ कमी राहणार, अशातली शक्य नाही. मी सगळं तुम्हाला सगळं सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, ही झाली आपली official website Pune Institute of Computer Technology. आणि एक लक्षात घ्या, म्हणजे कोणत्याच असं थर्ड पार्टीकडनं, ठीक आहे, म्हणजे पी I C टीला तुम्हाला ॲडमिशन देऊन देतो बा मॅनेजमेंट कोट्यातून, अशा कोणत्या एजन्सीला पकडू नका. ओके, हे तर लक्षात, ओके, खूप महत्त्वाची गोष्ट आहे बरं आजकाल. ठीक आहे, आता बघा बघा हे ॲडमिशनच्या फर्स्ट इयर ॲडमिशनमध्ये जर आला आपण आपण आलो, ठीक आहे, ह्या झाला कॅप ॲडमिशन्सचा पूर्ण डिटेल झाला. ओके, त्यानंतर बघा institutional management quota and vacant seats after the CAP round. आता आपल्याला माहित आहे चारही कॅप राऊंड झालेले आहे. मग चारही कॅप राऊंड झाल्यानंतर, ठीक आहे, मग ज्या काही सीट्स राहतात त्या मॅनेजमेंट कोट्या थ्रू कशा भरल्या जातात, ठीक आहे. आणि इकडला सेक्शन भरू बघू शकता तुम्ही, जसं की म्हणजे okay person of Indian origin, ठीक आहे, after that C I W G C म्हणजे म्हणजे असे पॅरेंट्स जे गल्फ कंट्रीजमध्ये children of C I W S C, हां तेच म्हणजे children of Indian origin parents are working in the Gulf Gulf कंट्रीजमध्ये असे जे काही पॅरेंट्स आहे त्यांच्या मुलांसाठी हे सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघा ह्या दोन गोष्ट, या दोन पी डी एफ खूप महत्त्वाच्या आहे. बघा या दोन्ही पी डी एफ मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. ठीक आहे, आपण या पी डी एफ वाचण्याचा प्रयत्न करूया. बघा बघा tentative schedule of admission process for the first year B Tech admission in institutional quota किंवा management quota आपण म्हणू शकतो. Okay, vacant seats after the CAP round झाल्यानंतर, म्हणजे कॅप राऊंड चारही झाल्यानंतर, ओके, अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीससाठी त्यांनी टेंटेटिव्ह डेट दिलेला आहे. ठीक आहे, तर बघा याच्यातली सर्वात महत्त्वाची टेंटेटिव्ह डेट मला ही वाटतं की बघा online submission of application form from the registered candidates, म्हणजे यांनी एक गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. ती लिंक तुम्हाला सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सात सप्टेंबर ही लास्ट डेट आहे, माझ्या लक्षात.
सात सप्टेंबर ही गुगल फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. After that, completion of the admission activity, institutional quota and vacant seats of if any manners in the admission notice issue by the, ठीक आहे. म्हणजे त्या त्या डेटला तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवर चेक करायचं. ठीक आहे. मग तुम्ही बघू शकता, display of the vacant seats on the institute website and the giving appropriate advertisement in the newspaper. ठीक आहे. म्हणजे सहा तारखेला ते, सहा सप्टेंबरला ते ॲडव्हर्टाइजमेंट देणार असं ते सगळं म्हणत आहे. ठीक आहे. Last date of for the cancellation, cut off date for the all type of admission for the academic year, म्हणजे तेरा त्यांनी एक्सपेक्टेड म्हटलेलं आहे, तेरा सप्टेंबरला. आणि for institution last date of uploading data तेरा तारखेपर्यंत. ठीक आहे. तिथं लक्षात, schedule for the further activities display on the merit list, allotment of seat, reporting institutional confirmation आणि seat will be display on the institute website. म्हणजे ह्या ज्या काही सगळ्या यांनी डेट्स दिलेल्या आहे, या सगळ्या इन्स्टिट्यूटच्या वेबसाईटवर, ठीक आहे, म्हणजे जी काय ऑफिशियल वेबसाईट, या वेबसाईटवर अवेलेबल राहणार आहे. ठीक आहे. इथं तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे. ठीक आहे. आफ्टर that बघा, ही झाली पहिली पी डी एफ. आता आपण सेकंड पी डी एफ बघूया. बघा, advertisement for the first year B Tech admission in institute quota in the vacancies after the C A P round for the academic year पंचवीस सव्वीस. बघा, S T S Pune Institute of Computer Technology, ते एक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्ट मार्फत P I C T college चालत आहे. Invites application from the eligible aspirants candidate for the admission to the below mentioned first year B Tech course in the institutional quota and the vacancies after the C A P. Okay, बघा, the schedule and the P I C T information brochure, prospectus mentioning the admission norms, fee structure, cut off, et cetera is made available under the admission tab on the home page. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी तिथे दिलेल्या आहे. बघा, आता हे महत्वाचा second point, the eligible aspirants. आता एलिजिबल ॲस्पिरंट्स म्हणजे काय? जो विद्यार्थी CET देऊन आहे. हे लक्षात? Okay. Candidates can submit the application through the Google form. बघा, ही गुगल फॉर्मची लिंक आहे. ओके, टिल सप्टेंबर सात, सात सप्टेंबरच्या अगोदर, that is the date of allotment of the final C A P round. ठीक आहे. सात सप्टेंबरपर्यंत तुम्हाला गुगल फॉर्म भरायचा. बघा, गुगल फॉर्मवर आपण क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, एक सिम्पल गुगल फॉर्म राहणार आहे तो. Okay, let it load. ठीक आहे. बघा, हा गुगल फॉर्म आहे. ओके, बघा, मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही भाषेत सगळं आपल्याला सविस्तर डाटा दिलेला आहे. Eligible aspirants, click here for the advertisement. काही आत्ताच ॲडव्हर्टाइजमेंट बघितलेलं आपण. बघा, eligible aspirants candidate must pay the non refundable. बघा, वन टाइम तुम्हाला नॉन रिफंडेबल दोन हजार रुपये शुल्क भरायचे आहे. सूचना या सगळ्या केअरफुली वाचायच्या. सात सप्टेंबरपर्यंत ज्या विद्यार्थ्याला management through P I C टीला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याला हा गुगल फॉर्म भरणे अतिशय अनिवार्य आहे. लक्षात? क्यू आर कोड सगळं दिलेलं आहे. येतं लक्षात? Okay. The candidate shall pay the one time non refundable application processing fee. Special म्हणजे हे जसे तुम्ही सी ई टी थ्रू जर लागले तर हजार रुपये आपण प्रोसेसिंग फी जशी भरतो. ठीक आहे. हे मॅनेजमेंट कोटा थ्रू ज्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी दोन हजार हे प्रोसेसिंग फी आहे. मग हे मेरिट लिस्ट वगैरे सगळं डिस्प्ले होणार आहे. बघा, इथं दिलेलं आहे चौदा पॉईंट म्हणजे the merit list, allotment of seat and reporting to the institute for the confirmation of admission will be display on the institute website as per the schedule. ठीक आहे. म्हणजे हा जो काही शेड्यूल दिलेला आहे, बघून घेऊया आपण.
I think तो शेड्यूल आपण तो बघितलेला, जो काही ती पी डी एफ बघितली होती ना, तोच शेड्यूल राहणार, दुसरा कोणता शेड्यूल राहणार आहे. ओके, तो टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, त्याच्यात चेंजेस नक्कीच होणार आहे. तोच शेड्यूल आहे म्हटलं होतं मी, तोच शेड्यूल आहे. हे लक्षात. Okay, application once submitted will become an uneditable if any student provides wrong information. ठीक आहे, या तर सगळ्या गोष्टी होणार आहे. ॲडमिशन प्रोसेस फॉर this म्हणजे नॉन रेसिडेन्शियल, म्हणजे तो इंडियाचा प्रॉपर आहे परंतु सध्या कुठेतरी आहे. आणि C I W G C म्हणजेच तेच, म्हणजे असे म्हणजे असे स्टुडंट्स ज्यांचे पॅरेंट्स गल्फ कंट्रीजमध्ये समजा काम करत आहे. ठीक आहे, ओरिजिन ऑफ, त्याच्यानंतर तो इथला, म्हणजे सगळे कॅटेगरीज आहे. ठीक आहे, shall be as per the circular, म्हणजे हे जे काही सगळं रिझर्वेशन त्यांनी दाखवलेलं आहे, एक पर्टिक्युलर सर्क्युलर आहे, ते सी ई टी पोर्टलला समजा फॉलो करत आहे. ठीक आहे, असंच त्यांनी दाखवलेलं आहे. The details of the courses offered बघ the sanction entrance are the provide. जसं की तुम्हाला मी तिथं दाखवलं होतं आपल्या या ह्याच्यात किंवा जसं की बघा ई एन टी सीसाठी फोर्टी एट सीट्स, या ज्या काही इन्स्टिट्यूट सीट्स आहे त्यांनी ऑलरेडीच ऑलरेडीच त्यांनी वेबसाईटवर बघा इथे दिसते तुम्हाला डिस्प्ले केलेला आहे. याच्या लक्षात बघा, जसं की कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या थर्टी सिक्स सीट्स, म्हणजे टोटल छत्तीस आणि समजा फोर्टी एट आहे का, टोटल फोर्टी एट. आणि त्याच्यातही बघा <clears throat> यांचा इंटेक बघून घ्या. बघा एक दोनशे चाळीस कम्प्युटर इंजिनिअरिंगला आहे, त्याच्यापैकी ऐंशी पर्सेंट सीट सरळ सरळ कॅप थ्रू भरतात, वीस पर्सेंट हे इन्स्टिट्यूट लेवलवरनं भरत आहे. ठीक आहे, आणि त्याच्यातही एन आर आयसाठी पाच पर्सेंट आहे आणि अदर साठी किती आहे थर्टी सिक्स, म्हणजे टोटल फोर्टी एट सीट्स आहे कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी. या लक्षात, म्हणजे त्यांनी इथे पण टाकलेलं आहे की नाही मला तिथे चेक करायचं आहे. बघा कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी टोटल इन्स्टिट्यूट लेवलवर फोर्टी एट सीट्स आहे. ठीक आहे, आपली इन्फॉर्मेशन राईट आहे एकदम. त्यांनी ऑलरेडी इथे डिस्प्लेस केलेला आहे छत्तीस सीट्स अदरसाठी आणि एन आर आयसाठी बारा. ठीक आहे, हा त्यांचा पूर्ण इंटेक्ट आहे. हे लक्षात, समजा या सगळ्यांचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन्स केलं तर टोटल एकशे सतरा सीट्स अवेलेबल आहे. हे लक्षात, सगळ्या ब्रांचसाठी, पाच ब्रांचसाठी computer engineering, E N T C, information technology, artificial data science and electronics and computer and engineering. ठीक आहे, महत्त्वाची नोट आहे. All institute level admissions are purely based on the merit. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कमी मार्क्स आहे बा किंवा कमी पर्सेंटेज आहे त्याच्यामुळे तुम्ही पी I C टीला मॅनेजमेंट थ्रू ॲडमिशन घेऊ शकता असं शक्य नाही आहे बाबा. ठीक आहे, the student parents and the guardians are advised not to contact any outside person, agency and website for admission in P I C T and P I C T will not be responsible for any consequences financial losses due to this. ठीक आहे, असे भरपूर सारे स्कॅम्स होत असतात. म्हणजे काय होतं ना, बरेचदा व्हॉट्सअप थ्रू पण तुम्हाला या सगळ्या गोष्टी येतात, कारण की आपण बऱ्याच ठिकाणी या ॲडमिशनच्या संदर्भात सर्च करत राहतो. तुम्हाला ते कधी कधी काय होते, आपले समजा पॅरेंट म्हणा पॉपअप समजा ते त्यांचा जो आलेला पॉपअप राहतो तो ॲक्सेप्ट करतात आणि हॅक्स पण होतात. ठीक आहे, असे भरपूर प्रकार घडलेले राहतात, असे स्कॅम्स घडले राहते, त्यांनी त्याच्यासाठी आपल्याला हे दिलेलं आहे. ठीक आहे, आफ्टर that बघा आता आपण फी स्ट्रक्चर बघून घेऊया. फी स्ट्रक्चर काय राहणार आहे. ठीक आहे, आता बघा बघा, बी टेक फर्स्ट इयरसाठी टोटल एक एक वीस आहे. I think ओपनची असणार. आपण कॅटेगरी वाईज फी बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, ही कॅटेगरी वाईज फी आहे. महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेटसाठी जर टोटल फी बघितलं तर आपण एक बत्तीस चालली. ओके, आणि S C S T category समजा जर बघितले तर बघा तुम्ही हे बघू शकता, N T B, N T C, V J N T यांच्यासाठी आहे सत्तावीस सातशे ब्याऐंशी आणि एस सी एस टी स्टुडंटसाठी आहे बारा हजार. ठीक आहे, गर्ल्स आणि बॉईजसाठी आउटसाईड महाराष्ट्रासाठी जास्त असणार. ठीक आहे, एक तेहतीस. आणि आता आपला मेन फोकस आहे मॅनेजमेंट थ्रू. ठीक आहे, मॅनेजमेंट थ्रू बघा फीस जास्तच राहणार. बघा इकडे जी ओपनची फी होती एक बत्तीस, ठीक आहे, इकडं ते सी I W G म्हणजे ज्यांचे पॅरेंट्स गल्फ कंट्रीजमध्ये काम करतात त्यांच्यासाठी फी झाली. ओके, आता इन्स्टिट्यूशनल किंवा मॅनेजमेंट थ्रू जो ॲडमिशन घेऊ इच्छितो त्याला बघा फीस वाढणार, म्हणजे जवळजवळ एक लाखाचा फरक आहे यार. आणि राहणारच आहे ते management through N R I कोटासाठी. Okay, आणि पर्सन म्हणजे तो इंडियन ओरिजिन आहे परंतु तिकडे गेलेला, अशा लोकांसाठी पण फी जास्त आहे. फक्त जो गल्फ कंट्रीजमध्ये ज्यांचे पॅरेंट्स वर्क करतात असे जे विद्यार्थी, असे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी फीस कमी दिसते management quota थ्रू. इथं लक्षात. ओके, आणि ही झाली नॉर्मल फीस, म्हणजे जो कॅप राऊंड थ्रू इथे लागतो त्याच्यासाठी. येतं लक्षात. ओके, त्याच्यानंतर मला एक कट ऑफ पण दाखवायचा आहे तुम्हाला. कट ऑफ आता बघा, हा लास्ट इयरचा आहे ना, हां चोवीस पंचवीसचा. ठीक आहे, बघा आता कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी बघा Maharashtra C E T through cap round through जे विद्यार्थी लागले बघा फाईव्ह सेवन सेवन म्हणजे जी क्लोजिंग रँक होती, जो लास्ट विद्यार्थी लागला त्याची रँक होती पाचशे सत्याहत्तर आणि जो काही क्लोजिंग पर्सेंटेज होता ninety nine point seven five. J E E main थ्रूसाठी पाचशे पन्नास क्लोजिंग रँक आणि ninety eight point eight seven closing percentage. Institute level हे खूप महत्त्वाचं आहे आपल्याला. बघा इन्स्टिट्यूट लेवल जो विद्यार्थी लागला त्याची क्लोजिंग रँक होती, ओके, एकम दम शतक हजार, ठीक आहे, एक हजार एकशे अठरा. मला अकरा हजार वाटत होतं, तेच तर म्हटलं इतका फरक काय झाला. इथं लक्षात बघा थोडा फरक आहे. मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट लेवल ज्या काही रँक आहे किंवा क्लोजिंग पर्सेंटेज आहे बघा दुप्पटच झालं ना, म्हणजे पाचशे पाचशे सत्याहत्तर साडेपाचशे साडेपाचशेच्या दुप्पट अकराशे, म्हणजे जी काही रँक आहे ना म्हणजे डबल झाली. इथं लक्षात. ओके, म्हणजे जे विद्यार्थ्यांना असा थोडाफार प्रॉब्लेम आहे म्हणजे की चौथ्या राऊंडपर्यंत पी I C टीला अप्लाय केला पण लागला नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी चांगला चान्स आहे. परंतु बाबा पैसे फीस भरण्याची मानसिकता पहिल्यापासून ठेवावं लागणार आहे तुला. ठीक आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी पण बघू शकता बघा नाईन नाईन फाईव्ह फोर ही क्लोजिंग रँक होती आणि इकडे J E through eight five zero आणि मॅनेजमेंट थ्रू थोडा फरकच पडला. ओके, म्हणजे चारशे पाचशे रँक कमीच आहे असं म्हणू शकता तुम्ही. आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी पण बघू शकता, म्हणजे जे काही क्लोजिंग रँक किंवा क्लोजिंग पर्सेंटेज आहे इन्स्टिट्यूट लेवलसाठी थोड्या कमी गेलेल्या आहे. ओके, हा त्याच्या मागच्या वर्षीचा डाटा आहे, त्याच्या मागच्या वर्षीचा डाटा काही पाह पाहण्यात काही अर्थ नाही आपल्याला.
थोडाफार सेमच राहणार आहे. त्यात लक्षात. ओके, या सगळ्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. ज्याला कोणालाही मॅनेजमेंट थ्रू पी आय सी टीला ॲडमिशन घ्यायचं आहे त्याच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांना कोणाला मॅनेजमेंट थ्रू ॲडमिशन घ्यायचे इथे. ठीक आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा अशाच नवीन अपडेटसाठी. So thank you for watching, see in the next video.